प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांच्या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेवो. प्रियानो, आजचा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे, म्हणून या संदेशाकडे तुम्ही, तुम्ही काळजीपूर्वक लक्ष द्या, कारण हे पवित्र शास्त्रामध्ये सांगितलं आहे. प्रियानो, मला माहिती आहे पुष्कळ लोक जे आहेत ते स्वर्गामध्ये विश्वास ठेवत नाहीत, ते नरकामध्ये न नरकावर ते विश्वास ठेवत नाहीत. त्यांना वाटतं की या सर्व काल्पनिक गोष्टी आहेत, त्यांना वाटतं की या गोष्टी ज्या आहेत त्या पुस्तकात चांगल्या वाटतात, नाटकात चांगल्या वाटतात, पण ही हकीकत नाही आहेत. म्हणून पुष्कळ लोक जे आहेत ते स्वर्ग आणि नरकमध्ये ते विश्वास ठेवत नाही आहेत. आणि पुष्कळ ख्रिस्ती लोक जे आहेत ते फक्त स्वर्गावर विश्वास ठेवतात, नरकावर विश्वास ठेवत नाहीत. ते म्हणतात की नरक नाही आहे, फक्त फक्त स्वर्ग आहे आणि आपण सर्व जे आहे ते आपण सर्व स्वर्गात जाणार आहोत. प्रियानो, अशी अशी खोटी गोष्टीवर लोक जे आहेत विश्वास ठेवत आहेत, पण स्वर्ग हकीकत आहे आणि नरक पण आहे, कारण पवित्र शास्त्रामध्ये त्याचा उल्लेख झालेला आहे. पुष्कळ वचनामध्ये स्वर्गाचा उल्लेख झालेला आहे, पुष्कळ वचनामध्ये जे आहे नरकाचा उल्लेख झालेला आहे, जुन्या करारामध्ये आणि नवीन करारामध्ये पण. आणि येशू ख्रिस्तानी पण स्वतःहून नरकाचा उल्लेख केलेला आहे, स्वतःहून स्वर्गाचा उल्लेख केलेला आहे. तर जेव्हा येशू ख्रिस्तानी उल्लेख केलेला आहे याचा अर्थ आहे की एक सत्यता आहे, स्वर्ग आहे आणि नरक आहे. जसं सूर्य जे आहे एक सत्यता आहे, जसं चंद्र, तारे, झाडं, वेगळे वेगळे प्राणी एक सत्यता आहे, तसंच स्वर्ग आहे आणि नरक आहे. पुष्कळ जण विश्वास करणार नाही आहे, पण पण जेव्हा ह्या पृथ्वीवर ते जातील तेव्हाच त्यांना समजेल की हा स्वर्ग आहे, नरक नरक आहे. पण तेव्हा खूप उशीर झालेला असेल. जर तुम्ही नरकात जाल तर तुम्ही किती पण तिथं पश्चाताप करा, तुम्हाला तुम्हाला स्वर्गात तुम्हाला स्वर्गात जाता येणार नाही आहे. आणि पवित्र शास्त्र म्हणते की नरक ही एक जागा आहे, अंधकारची जागा आहे, तिथं चोवीस तास रडणे असते, तिथं चोवीस तास दात खाणे असते, तिथं चोवीस तास जे असते ते यातना दिली जातात. ती एक जागा जी आहे ती अग्नीची जागा आहे, ती यातनेची जागा आहे, ती अप्रतिष्ठेची जागा आहे आणि ती एक धिक्काराची जागा आहे. तर प्रियानो, नरक ही एक हकीकत आहे आणि त्यावर आज आपण लक्ष केंद्रित करणार. मला माहिती आहे पुष्कळ प्रचारक नरकाबद्दल ते प्रचार करत नाहीये, कारण त्यांचा विश्वास नाहीये. त्यांना त्यांना वाटतं की ह्या गोष्टी ज्या आहेत पॉसिबल नाही आहेत. पुष्कळ आणि पुष्कळ बाकीच्या पण लोकांना वाटतं की नरक नाहीये.
त्यांना वाटतं की देव तर खूप प्रेमळ आहे, तर देव कसं लोकांना नरकात पाठवेल. प्रियानो, नरक जे आहे ते हे हे जे बनवलं गेलं होतं सैतानासाठी आणि त्याच्या सेनेसाठी बनवलं गेलं होतं. पण पण लोक जे आहेत ते सैतानाच्या अनुसार त्यांना चालायला आवडतं, सैतानाच्या गोष्टी करण्यास त्यांना आवडतं, सैताना सैतानाची स्तुती करणं त्यांना आवडतं, त्यांना देवाची स्तुती करायला आवडत नाहीये, देवाच्या वचनाच्या अनुसार त्यांना चालायला आवडत नाहीये. तर देवाला जे आहेत दुसरं कुठलाही उपाय नाहीये की त्यांना जे आहे नरकात पाठवणे. पण येशू ख्रिस्ताची इच्छा ही आहे, देवाची इच्छा ही आहे की सर्वांनी जे आहे पश्चाताप करून पश्चाताप करून देवावर विश्वास ठेवून स्वर्गात झालं पाहिजे. येशू ख्रिस्ताची इच्छा नाही आहे की लोक नरकात गेले पाहिजे, पण जर त्यांना नरकात जाण्याची इच्छा आहे तर येशू ख्रिस्त पण काय करू शकत नाही, कारण येशू ख्रिस्ताने प्रत्येक मानवाला जे आहे त्याला निर्णय घेण्याची येशू ख्रिस्ताने मुभा दिलेली आहे. जेव्हा देव देवाने मनुष्याला निर्माण केलं तर देवाने मनुष्याला एक मुभा दि एक एक जो आहे निर्णय घेण्याची त्याला सवलत दिली, मुभा दिली. तू काय पण निर्णय घे, तुला कुठला पण निर्णय घ्यायचा तू घे, पण त्याच्या अगोदर देव जो आपल्याला सांगतो हा निर्णय घ्यायचा तुला ही गोष्टचा तुला सामना करावा लागणार आहे, दुसरा निर्णय घ्यायचा तुला तर ह्या गोष्टीचा सामना करावा लागणार आहे. हे सर्व देव आपल्याला सांगतो, पण तो आपल्याला जो आहे निर्णय घेण्यासाठी तो आपल्याला बंधन आणत नाही, कुठलेही बंधन आणत नाही. म्हणून आज जे आहेत, आज पुष्कळ लोक जे आहेत ते काय पण निर्णय घेऊ शकतात. ते आज निर्णय घेऊ शकतात देवावर विश्वास ठेवण्याचा, ते आज निर्णय घेऊ शकतात सैतानावर विश्वास ठेवण्याचा, सैतानाच्या अनुसार जीवन जगण्याचा, तर देव त्यामध्ये काय पडत नाहीये. तर प्रियानो, स्वर्ग आणि नरक ही हकीकत आहे. आता पवित्र शास्त्रामध्ये कधी कधी जे आहे नरकाच नरक या शब्दाचा उल्लेख झालेला आहे आणि कधी कधी जो आहे अधोलोक जो आहे या शब्दाचा उल्लेख झालेला आहे, ज्याला आपण म्हणतो ग्रीकमध्ये किंवा हिब्रूजमध्ये हेदिस आणि शिओल. तर कधी नरकाचा उल्लेख होतो तर कधी जो आहे हेदिस आणि शिओलचा उल्लेख होतो. तर प्रियानो, नरक आणि हेदिस हे का दोन वेगवेगळे ठिकाणं आहेत का हे हे एकच ठिकाणं आहेत? आता या ठिकाणामध्ये काय होतं, या दोन्ही ठिकाणामध्ये का यातना दिल्या जातात, याकडे आज आपण लक्ष केंद्रित करणार, कारण खूप आवश्यक आहे की नरक म्हणजे काय आणि हेदिस म्हणजे काय. हेदिस आज अस्तित्वामध्ये आहे का, म्हणजे अधिलोक जे आहे ते अस्तित्वामध्ये आहे काय, त्याकडे आज आपण लक्ष केंद्रित करूया. त्यासाठी आपण वाचूया लूक अध्याय सोळा एकोणीस ते एकतीस हे वचन वाचूया. कोणी एका श्रीमंत मनुष्य होता, तो जांभळे आणि महागडे खादीचे कपडे घा घालीत असे. प्रत्येक दिवस तो ऐशी आरामात घालवीत असे. त्याच्या फाटकाजवळ लाजर नावाचा एक गरीब मनुष्य पडून होता. त्याच्या अंगावर कोड आलेले होते. त्या श्रीमंत मनुष्य जेवणाच्या टेबलावरून जे काही खाली पडेल ते तरी आपल्याला खायला मिळेल अशी तो अपेक्षा करीत असे. याशिवाय कुत्री येऊन त्याचे फोड चाटीत असे. मग असे झाले की तो गरीब मनुष्य मरण पावला व देवदूतांनी त्यास अब्राहमाच्या उराशी नेऊन ठेवले. नंतर श्रीमंत मनुष्यही मरण पावला व त्यास पुरले गेले. श्रीमंत मनुष्य मृत्यूलोकात यातना भोगीत होता. तेथून तेथून त्याने वर पाहिले व दूरवर असलेला अब्राहम अब्राहमाला आणि लाजराला त्याच्या बाजूला पाहिले. तो ओरडून म्हणाला, हे पिता अब्राहमा, माझ्यावर दया कर आणि लाजराला पाठव की तो बोट की तो बोटाची टोक पाण्यात बुडवून माझी जीभ थंड करेल, कारण या आगीमध्ये मी भयंकर दुःख सहन करत आहे. परंतु अब्राहम म्हणाला, माझ्या मुला, ध्यानात घे की तुझ्या जीवनात जसा तुला चांगल्या गोष्टी मिळाल्या तशा लाजराला वाईट गोष्टी मिळाल्या, पण आता त्याला त्यास आराम मिळत आहे व व तू दुःखात आहेस. आणि या सगळ्याशिवाय तुमच्या व आमच्यामध्ये एक मोठी दरी ठेवलेली आहे की येथून तुमच्याकडे कोणालाही जाता येणार नाही आहे, तुमच्याकडून कोणालाही आमच्याकडे येता येणार नाही. तर प्रियानो, आता हिथं जे आहे, हिथं हिथं काय झालेलं आहे? आता हिथं ही एक सत्य एक सत्य घटना आहे. आता जसं तुम्हाला माहिती आहे की लाजर हा एक भिकारी होता, पण मुख्य म्हणजे तो देवावर विश्वास करणारा असावा. आणि दुसरा जो होता श्रीमंत व्यक्ती होता. हे दोघेही मरण पावले. आणि श्रीमंत लोक श्रीमंत जो व्यक्ती होता तो गेला. अधोलोकमध्ये दोन विभाग आहेत. एक विभाग जो आहे त्याला म्हटलं जातं सुखलोक, त्याला म्हटलं जातं पॅराडाईस. आणि दुसरा जो विभाग आहे, दुसरी जी जागा आहे त्याला म्हटलं जातं यातनेचं ठिकाण. म्हणजे हे यातनेचं जे ठिकाण आहे हे नरकासारखंच आहे. तर हा श्रीमंत व्यक्ती कुठल्या कुठ कुठल्या भागामध्ये गेला? तो अधोलोकाच्या तो गेला यातनेच्या ठिकाणी. आणि तिथं सांगितलं जातं की तिथं तिथं जे आहेत की आग कधी विझत नाही आहे, चोवीस तास यातना दिले जातात आणि तिथं पाण्याचा एक थेंब पण मिळत नाही आहे. पण हा जो गरीब लाजर जो होता तो देवा विश्वासणारा होता आणि तो तो जो गेला तो सुखलोकामध्ये गेला. आता अब्राहमाने काय सांगितलं की सुखलोकामध्ये ही जी हा जो विभाग आहे आणि दुसरं जे अत जे पिढ्यांचं ठिकाण जे आहे त्यामध्ये एक मोठी दरी आहे. आता ही दरी काय केलेली आहे? ही दरी अशासाठी केलेली आहे की नरकातून कोणी स्वर्गात जाऊ शकत नाही आणि स्वर्गातून कोणी नरकात जाऊ शकत नाही. तर प्रियानो, आता इथे एक लक्षात ठेवा, जेव्हा येशू ख्रिस्त वधस्तंभावर गेला, पुष्कळ गोष्टी बदलल्या, हे जग बदललं, या जगातील लोकांचं जीवन बदललं, त्यांचं त्यांचं भविष्य बदललं. आणि तुम्हाला माहिती आहे की नवीन करार सुरू झाला. येशू ख्रिस्ताच्या वधस्तंभानंतर नवीन करार हा सुरू झाला. त्याच्या अगोदर जो होता तो जुना करार. आणि तुम्हाला माहिती आहे जुना करार म्हणजे आपण व्यवस्थाचा काळ आपण असे म्हणतो आणि नवीन करार म्हणजे कृपेचा काळ. तर वधस्तंभाच्या अगोदर जे विश्वासू, जे देवावर विश्वास ठेवत होते, तर मेल्यावर त्यांचे आत्मे जे आहेत त्यांचे आत्मे जात होते सुखलोकामध्ये, जो अधोलोक जे आहे त्याचा एक भाग होता जे आता आपण बघितलं. आणि जे अविश्वासू होते जुन्या काळामध्ये वधस्तंभाच्या अगोदर, त्यांचे आत्मे जात होते या यातनेच्या जागी जिथं हा, हा श्रीमंत व्यक्ती गेला होता. म्हणजे वधस्तंभाच्या अगोदर जो देवा विश्वास ठेवत होता, जो वाचलेला होता, त्याचा आत्मा जात होता सुखलोकामध्ये. आणि जो अविश्वासी होता, जो देवा विश्वास ठेवत नव्हता, त्याचा आत्मा जात होता की ह्या जी पीडा देण्याची जी जागा होती तिथं ते जात होतं. जेव्हा येशू ख्रिस्ता वधस्तंभावर गेला, जेव्हा त्यांनी रक्त सांडले, आता प्रियांनो तुम्ही म्हणाल की जुन्या करारातील जे विश्वासी होते, जे देवावर विश्वास ठेवायचे, जे देवाचे संदेष्टे होते, ते स्वर्गात का जाऊ शकले नाहीत? कारण खूप म- महत्त्वपूर्ण गोष्ट आहे की येशू ख्रिस्ताच्या रक्ताशिवाय कोणीही स्वर्गात जाऊ शकत नाही, कारण त्यांच्या पापांची क्षमा झाली नव्हती. जे जुन्या करारातले जे देवा विश्वास ठेवत होते त्यांच्या पापाची क्षमा झालेली नव्हती, फक्त त्यांच्या पापावर आवरण टाकलं होतं. कारण जे ते बलिदान देत होते, जे पशुपक्षीचं जे बलिदान देत होते, त्याच्या रक्ताने पापाची क्षमा होत नसत, त्याच्या रक्ताने जे आहे फक्त पाप ढाकत असत, त्यांच्या पापाची क्षमा झाली नव्हती आणि म्हणून ते स्वर्गात जाऊ शकत नाहीये. पण जेव्हा येशू ख्रिस्ताने आपलं रक्त सांडलं, काय झालं? सर्वांच्या पापाची क्षमा झाली. म्हणजे वधस्तंभाच्या अगोदरचे जेवढे पण मनुष्य होते त्या सर्वांची पापाची क्षमा झाली. वधस्तंभा न नंतरचे सर्व जे लोक आहेत त्या सर्वांची पापाची क्षमा झाली.
तर वधस्तंभानंतर जे आहेत जे जे अधोलोकामध्ये अधोलोकाच्या सुखलोकामध्ये जे विश्वासी होते, आता त्यांचा स्वर्गात जाण्याचा मार्ग आता मोकळा झाला. कारण येशू येशू ख्रिस्तानी जे आहे येशू ख्रिस्तानी रक्त सांडलं होतं आणि केवळ येशूच्या रक्ताद्वारे जे आहेत आपण स्वर्गात जाऊ शकतो. आता काय झालेलं आहे वधस्तंभाच्या नंतर आता गोष्टी बदललेल्या आहेत. जेव्हा एक विश्वासी जो जेव्हा हे जग सोडून जातो तर त्याचा आत्मा जो आहे आता आता जो आहे आता तो थेट स्वर्गात जातो. आता त्याचा आत्मा जो आहे आत्मा आता अधोलोकाच्या सुखलोकात जात नाहीये. आता तो जो आहे थेट स्वर्गात त्याचा आत्मा जातो, कारण येशू ख्रिस्तानी जे आहे त्याच्यासाठी रक्त सांडलेलं आहे. तर आता त्याचा मार्ग जो आहे आपला मार्ग आता मोकळा झालेला आहे. पण जर अविश्वासी जो आहे तो जर वधस्तंभाच्या नंतर नंतरचे जे अविश्वासी आहेत ते आता कुठे जातात? ते आता अधोलोकामध्येच जातात. ते ज्या यातनेचं ठिकाण आहे त्यामध्ये ते जातात. आपण काही वचनं वाचूया आणि आपण बघूया की जेव्हा येशू ख्रिस्ता येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान झालं तर येशू ख्रिस्त कुठे गेला पहिला पहिल्यांदा सर्वप्रथम वचनामध्ये म्हटलं की येशू ख्रिस्त जो आहे तो पृथ्वीच्या खाली गेला आणि तो खाली जाऊन हे जे सगळेजण जे होते सुखलोकामध्ये त्यांना त्यांनी काय दिला? संदेश दिला. कारण त्यांना सुवार्ता सांगणे खूप आवश्यक होते की त्यांनी त्यांचं त्यांच्यासाठी रक्त सांडले आहे, आता त्यांचं काम आहे त्यावर विश्वास ठेवण्याचं. आणि येशू ख्रिस्ताने जे सुखलोकामध्ये जे होते त्यांना घेऊन जो आहे तो स्वर्गामध्ये गेला आणि तो स्वर्गातून परत खाली आला आणि त्यांनी शिष्यांना दर्शन दिले. आपण वाचूया पेत्राचे पहिले पत्र अध्याय तीन अठरा ते एकोणीस. कारण आपल्या आपल्याला देवाकडे आणण्यास ख्रिस्त सुद्धा पापांसाठी नीतिमान अनितिमान लोकांसाठी एकदा मरण पावला. तो देहाने मारला गेला पण आत्म्याने जिवंत केला गेला आणि तो त्याद्वारे गेला व त्याने तुरुंगातल्या आत्म्यांना घोषणा दिली. म्हणजे काय, जे नीतिमान जे जे सुखलोकामध्ये होते, जे विश्वासू सुखलोकामध्ये होते, ज्यांनी देवा विश्वास ठेवला होता, तो तिथे गेला आणि तिथे त्यांनी घोषणा केली की आता रक्त सांडलेलं आहे, आता तयार व्हा स्वर्गात जाण्यासाठी. दुसरं वचन आपण वाचूया, पहिल्याचे पे पेत्राचे पहिलं पत्र अध्याय चार सहा. कारण याकरिता मृत्यूंना देखील शुभवर्तमान सांगण्यात आले होते, म्हणजे जरी मनुष्याप्रमाणे त्याचा देहात न्याय न्याय झाला तरी त्यांनी देवाप्रमाणे आत्म्यात जिवंत राहावे. तर प्रियानो, आता ह्या दोन वचनातून आपल्याला समजतं की येशू ख्रिस्त जो आहे पुनरुत्थानानंतर तो तो जो आहे तो खाली गेला आता जे अधोलोक हे कुठे आहे? अधोलोक पृथ्वीवरच आहे, हे पृथ्वीच्या खालच्या बाजूला आहेत. आणि म्हणून जे सायंटिस्ट लोक आहेत, ज्याला एक ऑर्गनायझेशन आहे ज्याला म्हटलं जातं CERN, S C E R N, तर ते जे आहेत ते नरकाचा जे शोध घेत आहेत, पण त्यांना त्यांना ते मिळणार नाही आहे. पण त्यांना एवढं कष्ट करण्याची आवश्यकता नाही आहे नरक हुडकण्यासाठी, कारण जर त्यांनी येशू ख्रिस्ताचा विश्वास नाही ठेवला तर तिथेच जाणार आहेत ते. तर अधोलोक जे आहे ते अधोलोक कुठे आहे? ते पृथ्वीच्या खालच्या बाजूला आहे. तर जेव्हा येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान झालं तर सर्वप्रथम जो आहे सर्वप्रथम जो खाली गेला तिथे त्यांनी घोषणा केली. जे सुखलोकामध्ये जे नीतिमान होते त्यांच्याकडे त्यांनी घोषणा केली की आता रक्त सांडलेलं आहे, त्यांनी शुभवर्तमान सांगितलं आहे. आणि तो त्यांना घेऊन कुठे गेला? तो त्यांना घेऊन स्वर्गात गेला आहे. आता जे आहे वधस्तंभानंतर नीतिमान लोकांचा स्वर्गात जाण्याचा मार्ग येशू ख्रिस्ताने मोकळा केला. आणि जे अनितिमान जे आहेत, अनितिमान आता पण जे आहेत, जेव्हा ते जग सोडतात ते अधोलोकामध्येच जातात. अधोलोकामध्ये जो जो पीडा देण्याचा जो भाग जो भाग आहे तिथे ते जातात. तर ह्या गोष्टी बदलल्या वधस्तंभानंतर. जसं मी तुम्हाला सांगितलं, वधस्थान वधस्तंभानंतर मनुष्याचं जीवन बदललं. मनुष्य आता जो आहे तो स्वर्गात जाऊ शकतो. आता हे जे अविश्वासी अनितिमान जे आहेत ते आता सध्या कुठे आहेत? त्यांचे आत्मे जे आहेत त्यांचे आत्मे अधोलोकामध्ये आहेत, यातनेच्या ठिकाणामध्ये. तर त्यांना किती वेळ तिथे ठेवलं जाईल हे पण आता आपण वाचूया. प्रकटीकरण वीस चौदा, तेव्हा मरण व अधोलोक हे अग्नीच्या सरोवरात टाकले गेले. अग्नीचे सरोवर हे दुसरे मरण होय. ज्या कोणाचे नाव जीवनाच्या पुस्तकात लिहिलेले सापडले नाही तो अग्नीच्या सरोवरात टाकला गेला. आता प्रियानो इथं काय म्हटलं आहे? तेव्हा मरण व अधोलोक हे अग्नीच्या सरोवरात टाकले गेले. म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे की येशू रॅप्चर होणार आहे आणि रॅप्चर झाल्यावर सात वर्षे जे आहे इथं ट्युबलेशन सुरू होणार आहे. आणि ट्युबलेशनच्या शेवटी जो आहे आणि क्लेशाच्या काळाच्या शेवटी येशू ख्रिस्त येणार आहे येरुशलेममध्ये. आणि त्याच्यानंतर जे आहे येशू ख्रिस्ताचं हजार वर्षाचं राज्य सुरू होणार आहे. तर तोपर्यंत जे आहे तोपर्यंत हे सर्व जे आत्मे जे आहेत, जे अनितिमान जे आहेत, त्यांचे आत्मे अधोलोकामध्ये असतील. आणि येशू ख्रिस्ताचं हजार वर्षाचं राज्य झाल्यावर मोठे पांढरे सिंहासन आहे, ज्याला आपण म्हणतो जजमेंट डे.
तर या सर्व जे अविश्वासी जे आहेत त्यांना देवाच्या समोर उभे राहावं लागेल. म्हणून त्या दिवशी काय होईल की सर्वांना जे अधोलोकामध्ये जे अनितिमान जे आहेत यांना देवाच्या समोर आणलं जाईल, त्यांना सांगितलं जाईल की तुमच्या चुका काय आहेत, त्यांच्यावर शिक्षा ठोकण्यात येईल आणि त्यांना तेथून अग्नीच्या सरोवरात टाकलं जाणार आहेत. आणि तिथं सैतान पण असेल, तिथं ख्रिस्त विरोधी पण असेल, तिथं त्याची सेना पण असेल. हे सर्व लोक जे असतील अग्नीच्या सरोवरामध्ये टाकले जातील. आणि इथं म्हटलं की दुसरं मरण म्हणजे ज्याला आपण म्हणू शकतो नरक. कारण कारण एक गोष्ट लक्षात ठेवा की ही जी पृथ्वी जी आहे या पृथ्वीचा नाश होणार आहे. आता अधोलोक कुठे होतं? अधोलोक पण या पृथ्वीमध्येच आहे. म्हणून यातून जे आहेत यातून आत्म्यांना बाहेर काढणे खूप आवश्यक आहे. तर ते आत्मे बाहेर काढतील आणि ते सर्व आत्मे अग्नीच्या सरोवरामध्ये टाकले जातील. आणि मग जे आहे या पृथ्वीचा नाश होईल, नवीन पृथ्वी, नवीन नवीन हेवन येईल, नवीन स्वर्ग येईल आणि तिथून जे आहे तिथून अनंत काळाला सुरुवात होईल. तर प्रियानो प्रियानो नरक जे आहे ही एक सत्यता आहे. आता तुम्हाला समजलं की येशू ख्रिस्ताच्या वधस्तंभाच्या अगोदर काय गोष्टी होत्या. जे नीतिमान होते ते जायचे अधोलोकामध्ये, जे अनितिमान होते ते जाय जायचे जे यातनाचे ठिकाण होतं ज्याला आपण म्हणू शकतो नरक, तिथं जायचे. पण येशू ख्रिस्ताच्या वधस्तंभानंतर जे विश्वासू आहेत ते आता थेट स्वर्गात जातात, जे अनितिमान आहेत ते अजून पण अधोलोकामध्ये जातात. पण जेव्हा मोठे पांढरे सिंहासन जेव्हा न्याय होईल तेव्हा ह्या सर्व आत्म्यांना बाहेर काढलं जाईल आणि त्यांना जे आहे अग्नीच्या सरोवरामध्ये टाकलं जाईल, तिथं त्यांना अनंत काळासाठी तडपावं लागेल. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो यावेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.